उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये बीड येथे जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आपण अंबाजोगाई शहरामध्ये एस एफ आय आणि डी वाय एफ आय या सामाजिक ज्या काही जनआघाड्या आहेत त्या जनआघाड्यामार्फत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी एक निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. ते निषेध मोर्चा या ठिकाणी आता येऊन संपन्न झालेला आहे. आम्ही कलेक्टरकडे जे निवेदन दिलं होतं त्याच्यावरती कलेक्टरने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आमचं निवेदन शासनापर्यंत पोहोचवू असं आश्वासन दिलेलं आहे. एस एफ आयचा या ठिकाणी अ, अ, यशस्वी लढा झालेला आहे. नक्कीच आम्ही एस एफ आय म्हणून हे इतक्यावरती थांबवणार नाही आहोत. जोपर्यंत हे निवेदन अ, हे जोपर्यंत त्या आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहोत. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं.
शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयावर एस एफ आय आणि डी वाय एफ आय यांच्या माध्यमातून एक मोर्चाचं आयोजन केलं. बीड शहरामधील घटना तर सर्वश्रुतच आहे, परंतु अशा घटना अनेक होतात ज्या की पटलावर येत नाहीत. त्या घटना शोधल्या पाहिजेत, त्या पीडितांना न्याय दिला पाहिजे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे असे जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना राजाश्रय मिळतो, ही या देशाची, ह्या राज्याची आणि ह्या जिल्ह्याची शोकांतिका आहे. तो कुठला शिक्षक नराधम ज्या मुली, ज्या पोरीबाळी शिक्षण घेता घेण्यासाठी नीट असेल, जेई असेल, I I T असेल किंवा मेडिकल कॉलेजमध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतात आणि अशा ठिकाणी भरमसाठ लाखो रुपये फीस देऊन आमच्या पोराबाळांना जर सुरक्षता मिळत नसेल, त्यांचं संरक्षण होत नसेल तर एस एफ आय आणि डी एफ आय हे कधीच खपवून घेणार नाही. कुठलाही राजकीय पुढारी असो किंवा किती कोणतीही राजकीय मोठी यंत्रणा असेल, जर ती विद्यार्थ्यांच्या अहिताचं काम करत असेल, त्याच्या पुढे जाऊन याच तरुण पोरांना, टीनेजर्स, किशोरवयीन पोरांना अंमली पदार्थाच्या नादाला लावून ह्यांचे राजकीय गुन्हेगारीकरण वाढणार असेल तर S F I, D F I रस्त्यावर येऊन विद्यार्थी, युवक आणि पालकांना एकत्र करून शासनाच्या दरबारात जाऊन आम्ही पीडितांना आणि अन्यायकारक घडणाऱ्या घोटणीना गोष्टींना न्याय मिळवून देऊ. या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
तीन वर्षापूर्वी अंबाजोगाईच्या एका नामांकित खोलेश्वर संस्थेमध्ये एका नराधम शिक्षकानं इतकंच वाईट कृत्य केलं होतं. त्याच्यानंतर आता बीडच्या खाजगी संकुलामध्ये हे घडलेलं आहे. त्याचा आपण सर्वांनी निषेध क जितका कराल तेवढा कमी आहे. हे का घडतंय? हे घडतंय या देशामध्ये जो स्त्री आणि कमजोर वर्ग आहे त्याच्यावर ते सातत्याने हे अत्याचार होतात. स्त्री कुठल्याही जातीची असू द्या, कुठल्याही धर्माची असू द्या आणि कुठल्याही वंशाची असू द्या, तिला कमजोर समजून तिच्यावरती होणारे अत्याचार जे आहेत ते वरचेवर वाढू लागलेले आहे. आत्ता तर महाराष्ट्रामध्ये सनातनी कॉर्पोरेट लोकांचं सरकार आल्यामुळं त्यांचं स्त्रीकडं बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो उपभोग म्हणून आहे. स्त्री ही उपभोग्य वस्तू आहे आणि ती त्या उपभोगासाठीच आहे, अशा प्रकारची पेशवाई या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि हाथरसपासून ते बीडपर्यंत आणि बीडपासून ते अंबेजोगाईच्या संस्थेपर्यंत हे लोन पसरलेलं आहे. खेड्यापाड्यातल्या बांधाबांधावरती, गावागावावरती गोरगरिबांच्या स्त्रियांवरती हे अत्याचार होतात. कुठल्या स्त्रीवरचे अत्याचार होऊ नयेत. पीडित वर्गानं आणि पीडित समुदायानं ह्याचा प्रतिकार करणं, सनातनी कॉर्पोरेट सत्तेला वठणीवर आणणं हाच एक उपाय आहे आणि तो ते वठणीवर आणतील याची मला पूर्ण खात्री आहे. येत्या काळामध्ये या सनातनी कॉर्पोरेट सरकारला आम्ही धुळीला मिसळल्याशिवाय राहणार नाहीत एवढी खात्री देतो.
घडलेली गोष्ट उमा कोचिंग उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये जे घडलेली गो- घटना आहे ती पुढे घडू नये म्हणून आता उप उपजिल्हा अधिकाऱ्यांना आपण आवेदन देऊन आलेलो आहोत. आणि मी मी असं सूचना करते की जर असं काही घटित घटना होतील, जर मुलींना ह्याविषयी जर कुणाला सांगायला भीती वाटत असेल तर एस एफ आय त्यांच्यासाठी कधीही आणि केव्हाही त्यांच्यासाठी एस एफ आयचे दरवाजे ओपनच राहणार आहेत. तर त्यांना मी अशी विनंती करते की मुलं असो, मुली असो, पालक असो, कोणते बी, आता ना पालक पालक सुद्धा मुलींच्या विषयी असे गैरसमज एवढे व्यवहार असे करतात की ते.